नमस्कार मित्रांनो, R T E दोन हजार चोवीस चे ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेलं आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला लहान मुलं असतील तर त्यांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. यावर्षी R T E दोन हजार चोवीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे, ज्यामुळे खूप लोकांचा भ्रमनिरास होऊ शकतो. ऑनलाईन अर्ज भरताना या ठिकाणी इंग्रजी माध्यमांच्या शाळांसोबतच जिल्हा परिषदच्या शाळा देखील दिसत आहेत. जर जिल्हा परिषदची शाळा तुमच्या जवळ असेल तर तीच निवडावी लागेल. तर या ठिकाणी अर्ज कसा भरायचा आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, आर टी ईचा अर्ज भरण्यासाठी गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे R T E. असं सर्च केलं का एक नंबरला वेबसाईट इथे बघा, R T E admission या वेबसाईटवरती यायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या ठिकाणी तुम्ही शाळांची यादी चेक करा. List of school along with approved fee या पर्यायावरती क्लिक करून आपली शाळा आपल्याला कोणत्या लोकेशनवरती शाळा आहे ती निवडून घ्या, कारण तुम्ही जी शाळा निवडणार आहे ती तुमच्या एक किलोमीटरच्या आतमध्ये, तीन किलोमीटरच्या आतमध्ये असायला हवी. तर तुम्ही जिल्ह्यानुसार, तुमच्या तालुक्यानुसार या ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या एकदा बघून घ्या आणि त्यांचं लोकेशन पण चेक करून घ्या. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्वात अगोदर ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर बाळाचं नाव, आडनाव, नाव आणि मधलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बाळाची जन्मतारीख टाकायची. त्यानंतर हा कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला इथं लाल पट्टीमध्ये एक नाव दिसेल किंवा तुमच्या मोबाईलवरती एक मॅसेज येईल. त्या मॅसेजमध्ये युजर I D आणि पासवर्ड असेल. तो पासवर्ड वापरून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. हे बघा, तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. ह्याच्यामध्ये किती टप्पे आहेत बघा, child information, application, school selection, form submission इथपर्यंतचे टप्पे आपण समजून घेऊ. चाइल्ड इन्फॉर्मेशनमध्ये सुरुवातीला तुम्हाला तुमच्या बाळाचं नाव, आईचं नाव, वडिलाचं नाव ह्या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पत्ता भरायचा आहे. पत्ता भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक सेव्ह करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर पुन्हा वापस येऊन तुम्हाला या ठिकाणी हा जो ॲड्रेस दिसतोय बघा, चाइल्ड इन्फॉर्म इन्फॉर्मेशन या पर्यायावरती वापस यायचं आणि या ठिकाणी हे जे तुम्हाला दिसतंय save and edit Google address या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर बघा अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यामध्ये हा जो लाल डॉट आहे तो तुम्हाला हवा तिकडं फिरवता येईल. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी हा पत्ता हा हा जो लाल डॉट आहे तो निवडायचा आहे. आता जो लाल डॉट आहे मित्रांनो, तुम्ही पाहिजे तिकडं फिरवू शकता आणि तुमचा ॲड्रेस सेव्ह करू शकता. आता जर आपली शाळा या ठिकाणी असेल तर तुम्ही त्याच्या शाळेच्या जवळचं लोकेशन निवडा, जेणेकरून तुम्हाला तुमची जी शाळा असेल ती निवडता येईल. यानंतर याला सेव्ह अँड अपडेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि वापस यायचं आहे. हे बघा, आता सेव्ह अँड अपडेट झालं. त्यानंतर ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करा.
या ठिकाणी तुम्हाला कोणत्या ॲडमिशन घ्यायचं आहे ते निवडायचं आहे. जर तुमचा मुलगा सहा वर्षाचा असेल तर पहिलीला ॲडमिशन भेटेल. आधार कार्ड नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, या गोष्टी तुम्हाला निवडायच्या आहे आणि तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी देणार आहात ते निवडायचं आहे. सेव्ह म्हणायचं आहे. त्यानंतर स्कूल सिलेक्शन या पर्यायावरती यायचं आहे. स्कूल सिलेक्शनवरती आल्यानंतर इथं विदिन वन किलोमीटर या पर्यायावर निवडाय हा पर्याय निवडायचा आहे. याच्यामध्ये शाळा दाखवतोय का बघा. या ठिकाणी आमच्याकडे दोन शाळा दाखवतोय, पण ह्या जिल्हा परिषदच्या आहे आणि एक तिसरी शाळा आहे ती इंग्रजी माध्यमाची आहे, पण ती not available म्हणते का, कारण ऑलरेडी आपल्याकडे एक किलोमीटरच्या आतमध्ये दोन शाळा उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही ती जर तुमच्या एक किलोमीटरच्या आतमध्ये शाळा दाखवल्या नाही तर तुम्ही एक ते तीन किलोमीटर या पर्यायामध्ये निवडू शकता. आणि इथं तुम्ही बघा तुम्हाला कोणकोणत्या शाळा दाखवतंय, तर या ठिकाणी पण एक शाळा दाखवतंय इंग्रजी माध्यमाची, पण ती not available आहे. या ठिकाणी खूप लोकांचा या ठिकाणी भ्रमनिरास झालेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जर काही नवीन अपडेट आलं आणि आपल्याला फॉर्म भरता आला तर आपण त्याची माहिती देणार आहोत. कारण या ठिकाणी जर जिल्हा परिषदेची शाळा निवडायची असेल तर आर टी ईचा फॉर्म भरायचा तरी कशासाठी, असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. आपण या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा.